ताई, आता आपण जर पाहिलं तर हा जो पाऊस आहे अवकाळी, त्याने खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि हे नुकसान पाहणी करण्यासाठी म्हणजे पूर दौऱ्यावरती असताना आपले मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री हे सर्वच जण आता गेलेले आहेत. आणि आपण जर कालचे न्यूज पाहिली असेल तर एका शेतकऱ्याने अजितदादा पवारांना एक प्रश्न विचारला की तुम्ही आम्हाला मदत किती देणार किंवा कशा पद्धतीची देणार. त्यावरती शेतकऱ्यांना अजितदादांनी काय सांगितलं की इकडे आम्ही काय गोट्या खेळायला आलोत का? म्हणजे इथे शेतकऱ्यांचा अपमान केला का? कारण शेतकऱ्यांची परिस्थिती समजून घेत नाही का मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री? यावर तुम्हाला एक शेतकरी म्हणून काय वाटतंय ताई?
मला शेतकरी म्हणून म्हणजे त्यांना मला असं सांगायचंय की ह्या राजकारणी लोकांनी शेतकऱ्याची थट्टा लावली.
हम्म.
कारण की आता जर समजा शेतकरी जर म्हणायला गेला तर की त्यांच्यावर असा आरोप केला जातोय की हा म्हणजे राजकारणी आहे किंवा हे असं आहे, तर तसा आरोप शेतकऱ्यावर करायला ना पाहिजे.
हम्म.
तुम्ही शेतकऱ्याची व्यथा जाणून घ्या. ह्या म्हणजे राजकारणी लोकांना मला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांना सांगायचंय की गोट्या खेळण्यासाठी तुम्ही जन्म घेतलाय का कशासाठी घेतलाय आम्हाला माहिती नाही, पण तुम्ही देखरेख जी करताय ना, तुम्ही शेतात जाऊन करत नाही, तुम्ही फक्त बांधावून देखरेख करताय.
हम्म. हम्म.
आज त्या पावसाच्या त्या ह्याच्यात धान्य धान्यासोबत समजा की उडीद असतील किंवा मूग असेल किंवा काय ह्याच्यासोबत शेतकऱ्याचे स्वप्न देखील वाहून गेल्यात.
हम्म.
हम्म आणि ती व्यथा ती व्यथा शेतकरी तुमच्यापाशी मांडतोय आणि तुम्ही सरळ सांगताय की आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय का?
हो, बरोबर.
अरे तुम्ही बोलताना तरी जरा थोडं भान ठेवून बोला की तुम्ही बोलतोय कुणाला. तुमच्या अशा अशा शब्दाचा मार ह्या शेतकऱ्याच्या मनावर होतोय आणि डायरेक्ट शेतकरी ह्या आत्महत्या करतोय. आज माझंच गाव कारी, ह्या कारी गावात माहेरात सध्या ताई तुम्हाला सांगते खरी कंडिशन की त्या माझ्या बांधवाला म्हणजे शरद गंभीर असं त्या बांधवाचं नाव आहे.
हम्म. हो. हम्म. हो, हो.
तर त्या बांधवाने परवाच्या दिवशी गळापास घेतली का तर कर्जवाल्यांचे फोन सातत्याने येत होतं.
हम्म.
त्यानं कधी मुलांच्या गळ्याला पडून रडायचं, कधी बायकोच्या गळ्याला रडून पडायचं, म्हणजे तो किती वेदनेत होता किती दिवसापासून.
हम्म.
आम्ही हमेशा सांगतोय सरकारला की बाबा सरकार मायबाप म्हणून जनतेला तुम्ही बघा, तुम्ही शेतकऱ्याकडं आणि सरसंकट कर्ज मुक्त करा, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या.
हो.
पण ही शेतकऱ्या शेतकरी म्हणजे खेळणं लावलं ह्या सरकारने. पण ह्याचा ह्याचं प्रतिउत्तर ह्या सरकारला द्यावंच लागेल.
हम्म.
नुकसान भरपाई तर आम्ही शंभर टक्के घेणार. आणि ही ही सरकार म्हणते की आम्ही आठ हजार रुपये हेक्टर देऊ. अरे आठ हजार रुपये हेक्टर, आठ हजार रुपये नुसते एकरला आम्हाला पेरणीला लागतात, बाकीचा खर्च.
हम्म.
मग ही जी सरकार आहे ती आम्हाला भीक टाकते का? की आम्हाला भी म्हणजे भिकारी समजते का की आठ हजार रुपये द्यायला? अरे तुम्ही आमच्या मालाला भाव योग्य द्या, आम्हीच तुम्हाला आठ नऊ पंधरा हजार रुपये महिना जरी म्हणलं तर आम्ही तुम्हाला देऊ.
हम्म.
पण आज आमचं डोक्या इतकं सोयाबीनचं पोतं तुम्ही चार आणि दोन हजारात घेताय आणि तुमच्याकडून जर बी घ्यायचं म्हणलं तर तुमचे तीन आणि चार हजार रुपये बॅग आम्हाला पडते. मग ह्याचा तरी तुम्ही विचार करा ना, प्रत्येक वस्तूला तुमचे तुमच्याकडून वस्तू घ्यायची म्हणलं की प्रत्येक ह्याला.
आम्हाला कर भरावा लागतो.
हं.
हा, शेतकऱ्याच्या मालाला भाव म्हणलं की तुम्ही देत नाही तुमच्या मनावर. आज आपण कोणती पण वस्तू ताई आपण खरेदी करायला गेलो तर प्रत्येक वस्तूचा भाव ह्या जो देणार आहे तो ठरवतो.
हं.
मग आज शेतकऱ्यावरच अशी वेळ का की शेतकऱ्याच्या मालाचा भाव शेतकरी ठरवू शकत नाही?
हो, बरोबर. हं, बरोबर.
हा, मग अख्ख्या जगाला पोशिंदा जगवणारा हा शेतकरी, मग ह्याच्यावर इतकी वाईट बिकट परिस्थिती आणली कोणी? ही सरकारने.
हं.
हा, की मला ह्याच्यात म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला कर्ज मुक्त व्हावं आणि कर्ज हे शेतकऱ्यावर कर्ज होऊ नये. तर ह्या शेतकऱ्याला जर ह्यांनी मालाला भाव चांगला दिला तर शेतकऱ्यावर कर्ज होणार नाही. या शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा. आता कांद्याचा सुद्धा पाट ना पाट वाहून गेलाय, कांद्याचे नुकसान झाली, मुगाचे नुकसान झाली, मकाचे नुकसान झाली. मग ह्या शेतकऱ्यांनी आधार म्हणून बघायचं कुणाकडं? हम्म आज मुलांचे वह्या दप्तर देखील सुद्धा पाण्यात वाहून गेलेत ताई.
बरोबर.
त्यांच्या डोळ्यातल्या वेदना सांगते त्या, त्यांच्या शब्दाची सुद्धा सांगायची गरज नाही, त्यांच्या डोळ्यातल्या वेदना कळत्यात की बाबा ह्यांना काय सांगायचंय ती.
हं. बरोबर.
आज स्वतःचा जीव वाचवण्यासाठी प्रत्येक शेतकरी स्वतःच्या घरावर पत्र्यावर जाऊन बसला असेल किंवा कसा कसा निवारा शोधलाय आणि कसा कसा नाही ती त्यांच्या त्यांच्या जीवाला माहिती. यांना काय हो, ही बंगल्यावर राहतील आणि ह्या गोरगरीब शेतकऱ्याच्या समाजाच्या जीवावर ही राजकारण करतील आणि परत आणखीन टोमणा मारतील मारतील की आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलाय का? ही कोणती बोलण्याची पद्धत? तुम्ही गोट्या खेळायला आलाय का तुम्ही इटी दांडू खेळायला आलाय? ही नक्कीच आम्ही त्यांना सांगून देऊ लवकरात लवकर.
हो. ताई, आता आपण पाहिलं तर अ, आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय आणि स- शेतकरी बांधव सरकारकडे डोळे लावून बसले की सरकार आम्हाला मदत करेल. आणि असं असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्र्यांना सुद्धा शेत एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला की अ, सरकार आम्हाला मदत कशी देणार आहे, किती देणार आहे, हेक्टरी किती देणार आहे. कारण आता आपण प्रश्न कोणाला विचारणार तर सरकारला, आणि सरकारला विचारणार म्हणजेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना विचारणार. त्यावर सुद्धा त्यांचं असंच म्हणणं आहे की तू राजकारण करू नको.
हो हो
आणि ते एवढ्यावरच थांबले नाही त्या शेतकऱ्याला बोलून त्याच्यावरती कारवाई सुद्धा केली, ते व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. मग तुम्ही काय सांगाल?
हो ताई, मला ते सांगायचंय की एक तर शेतकरी म्हणलं ना की शेतकऱ्याचं म्हणणं येतं की आपल्याला दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी चढाय नको म्हणून शेतकरी हात दबून राहतोय.
हो.
हम्म जर ह्या सरकारला भांडणं बघायची असतील ना तर शेताबद्दल भांडणं झालेल्याची ह्या सरकारला आम्ही व्हिडिओ टाकू की शेतकऱ्याच्या अंगात धमक किती आहे आणि मनगटात नीट किती आहे भांडणाचं.
हं. हं.
हा, कारण की ही शे म्हणजे फक्त शेतकरी जर आवाज उठवायला तर ह्यांना ह्यांच्यावर दबाव कसा आणायचा आणि ह्यांचं बोलणं कसं दाबायचं हा प्रकार त्या दिवशी दिसून आला.
बरोबर.
पण मला आणखीन सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचंय की मी मंदाकिनी रामकिसन बारकुल, राहणार येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, ही तुमची लहानी बहीण म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि जर तसा वेळ प्रसंग आला तर मी आमरण उपोषण देखील करीन आणि आपल्या शेतकरी बांधवाला न्याय भेटवून देईल. आपलं कुटुंब कुणीही उघड्यावर पडू देऊ नये आणि आपल्या लेकरांची, पत्नीची ही सगळ्यांची आपण विचार करावा आणि आत्महत्याचा विचार बाजूला ठेवून आपण मरायचं नाही तर जो आपल्यावर अन्याय करतोय त्यांना मारायचं, ही ठाम माझं मत आहे सगळ्या माझ्या शेतकरी बांधवांना.
हो, नक्कीच तुम्ही शेतकऱ्यांना खूप छान सल्ला दिलाय की आपण मरायचं नाही तर संकटांना सामोरं जायचं. ताई, आता आपण जर पाहिलं तर अजित पवारांनी काल एक वक्तव्य केलं की सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. आपण जर पाहिलं तर अजितदादा पवार रस्त्यांसाठी, इतर अ, कारखान्यांसाठी खूप पैशांची, आता ते अर्थ व्यवस्थेत आहेत किंवा मग त्यांच्याकडे अर्थव्यवस्थेची किल्ली आहे असं म्हटलं तरी चालेल. ते त्यासाठी रस्त्यांसाठी, इतर कामांसाठी, कारखानदारीसाठी पैसे भरपूर त्यांच्याकडे पैसे आहे. त्यामध्ये ते निधीची तरतूद करतात आणि शेत आणि शेतकऱ्यांना आज अ, त्या पैशाची गरज आहे तर ते असं म्हणतात की सगळे सोंग करता येतात पण पैशाचं करता येत नाही.
ही म्हणजे कसं हा
मग यामध्ये त्यांना शेतकरी कुठेच काहीच वाटत नाही का शेतकऱ्यांचं दुःख?
हो, मग मला पण त्या अजितदादांना हे सांगायचं की बाबा तुम्ही पाच वर्षाला चार वर्षाला रोड करताय, पण ते रोड मध्ये पण तुम्ही किती इमानदारीनं ती रोड तयार करता हे आम्हाला पण माहिती आहे ना. एका पावसात ती रोड धुवून जाते, पण त्याची हे न करता त्या रोडवरून रोडवरनं चालण्यासाठी माणूसच जिवंत राहिला नाही तर तुम्ही रोड करून फायदा काय?
हं.
आधी तुम्ही माणसं जगवा, आधी माणसाची कदर करायला शिका आणि नंतर पुन्हा रोडचं बघा तुम्ही.
हं. बरोबर.
तुम्हाला ह्याच्या आधी आम्ही कधी काय म्हणलो का? अगोदरच ह्या फडणवीस सरकारनं देखील सांगितलं होतं की ज्यावेळेस आपलं सरकार येईल ना त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याचा सातबारा करू, कोरा कोरा कोरा. मग ह्या पोकळ पोकळ तुमचे हे आश्वासन ह्याचं करायचं काय?
हो.
तुम्ही म्हणला होता, हे फडणवीस सरकार म्हणले होते की माझ्या क्लिपा तुम्ही साचवून ठेवा, वेळ आल्याच्या नंतर आपण नक्कीच सरकार म्हणजे सातबारा शेतकऱ्यांचा कोरा करू.
हं. हं.
मग आज एवढ्या लहान लहान मुलांचे बाप आत्महत्या करायला लागल्या, तर एवढं घरदार वाहून गेलं, प्रत्येक माता माऊलीचा संसार वाहून गेला. प्रत्येकाचे तुम्ही आवाज, आक्रोश आणि किंचाळी ऐका म्हणजे कळल की ह्यांना फक्त स्वतःचे घराचे कसे घर भरायचे आणि स्वतःच कसं हे करून घ्यायचं, फायदा करून घ्यायचा, हे फक्त ह्या सरकारला माहिती आहे. पण वेळ प्रसंगी आम्ही पण कायद्यानं चालणारे शेतकरी आहोत आणि आम्हाला ह्या हा महाराष्ट्र जो आहे तो शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालणार आहे.
हो.
तर आम्ही कायद्याच्या मार्गात राहून की आम्ही नक्कीच आमचे नुकसान भरपाई आहे ते आम्ही शंभर टक्के घेऊ, कारण की तेवढं आमच्या मनगटात नेट आहे आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, गोरगरिबांचा वाली, कष्टकऱ्यांचा कैवारी हे आमच्या पाठीशी शंभर टक्के उभा आहे.
हं.
त्याच्यामुळे आम्ही कुणाला घाबरत नाही ना आम्ही कुणाला भीत नाही. जो संकट येईल त्या संकटाला आम्ही सामोरे जाऊ आणि आमची नुकसान भरपाई जी आहे ती त्यांच्या छातीवरती बसून घेऊ. ताई.
हो ताई, नक्कीच. आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकच आश्वासन देऊ इच्छितो की शेतकरी बांधवांनो, वेळ कशीही येऊ द्या, आपल्या शेतकऱ्यांना नेहमीच संघर्ष करावा लागलाय, परंतु वेळ कशीही येऊ द्या, फक्त आणि फक्त आपला प्रपंच, आपली लेकरं बाळं आणि बायको म्हणजे संसार बघा. कारण पैसा आज ना उद्या आपल्याकडे येणारच आहे, परंतु जर शेतकऱ्याचा जर पोशिंदाच या जगात राहिला नाही तर आपल्या लेकरांनी कुणाकडे बघायचं? कारण सरकारला काही घेणं नाहीये, तुम्ही आत्महत्या करा, काहीही करा, सरकार मात्र त्याच्या जागी ठाम असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकच संदेश घ्यायचा आहे, कुणीही वाकडं पाऊल उचलायचं नाहीये.
हो ताई, मला मला आणखीन ह्यातून एक सांगायचंय की प्रत्येक शेतकरी बांधव असतील किंवा आपल्या माता माऊली असतील, प्रत्येक शेतकरी बांधवाला मला सांगायचंय की महिलापेक्षा पुरुषांची संख्या जास्त आहे आत्महत्या करायची.
हो. हो.
जेवढी महिला पुरुषांवर जेवढी जबाबदारी असते तेवढी महिलांवर पण असते, पण महिला टक्कर द्यायच्या ह्याच्यात असतात की बाबा आपण आज ना उद्या ही वेळ बदलल.
हं.
तर मला प्रत्येक बांधवाला ही सांगायचं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्या, आपण छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श घ्या, कारण की ती कुण्याही संघर्षाला संघर्षाला पुढे गेले, सामोरे गेले, पण ह्या संघर्ष मी कसा संघर्ष करू म्हणून मागं डगमगले नाहीत.
हो. हं. हं.
एक वेळ जर आली तर किल्ले पूर्ण एक त्या ह्याच्या शत्रूच्या ताब्यात दिले. कारण की अं, सर पगडी सर सर सलामत तर पगडी पचास असं म्हणल्यासारखं.
हा.
तर ह्या शेतकऱ्यांनी आपल्या ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि थोर व्यक्तींचे विचार घ्यावे आणि ह्या विचारावर चालावं. कारण की जिंदगी परत परत येत नाही आणि आपली मुलं बाळ एकदा जर उघड्यावर पडली तर त्यांच्याकडे कुणीही दुर्लक्ष देत नाही. तर माझी ह्या कळकळीची विनंती आहे सगळ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना की कोणीही टोकाचे पाऊल उचलू नका. जर तुम्हाला तशीच काही अडचण आली आणि कोणी जर तुम्हाला टार्गेट करत असेल तर त्यांनी संपर्क संघर्ष होता म्हणून जरांगे पाटलांशी गाठावा, की नक्कीच त्यातून मार्ग काढतील.
हो, नक्कीच ताई. तुम्ही एक शेतकरी म्हणून, शेतकरी महिला म्हणून खूप छान मार्गदर्शन आपल्या शेतकरी बांधवांना केलंय आणि तुमचा अमूल्य वेळ आपल्या रेकॉर्डिंगसाठी दिला त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद ताई. जय शिवराय.
जय शिवराय.